शेवटचं स्थिती आहे आणि खालच्या फोटोमध्ये सध्याची स्थिती आहे. तर लक्षात येत असेल तुमच्या की स्थित्यंतराचा काळ दर्शवत आहे तो अरब देशांचा. तर आजचं जे लाईव्ह आहे, 10 वर्षात 5 पट <clears throat> म्हणजेच दर साल दर शेकडा 25 ते 30% वाढ. कारणही तसंच आहे, भारत जगातील तिसरा शक्तिशाली देश बनलेला आहे. जपानला मागे टाकत भारताने हे तिसरे स्थान पटकावलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आजचे काही विशेष मराठवाडा विभागातील चैतन्यमय आर्थिक केंद्र बिडकीन औद्योगिक क्षेत्र, Chhatrapati Sambhajinagar, Maharashtra. Plug and play औद्योगिक क्षेत्राची वैशिष्ट्ये: प्लग अँड प्ले सह जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा, एक खिडकी योजना आणि वॉक टू वर्क संकल्पना. 60,000 कोटींची संभाव्य गुंतवणूक, 35,000 प्रत्यक्ष व 75,000 अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती. प्राधान्य क्षेत्रांमध्ये ॲटो व विद्युत वाहने, अन्न प्रक्रिया, औषध निर्माण, हेवी इंजिनिअरिंग आणि वस्त्रोद्योग यांचा समावेश. क्षेत्रफळ 7,855. महाराष्ट्र इंडस्ट्रियल टाउनशिप लिमिटेड, उद्योग सारथी यांचा कारनामा. एक्सप्रेसवेला लागून ट्रक चालकांना किंवा इतर कम्युटर्स म्हणजे वाहन चालकांना रस्त्याच्या बाजूला सुविधा पुरवण्यासाठी विश्रामगृह योजना 21,070 कोटी. सुवर्ण चौपदरी उत्तर पूर्व आणि दक्षिण पश्चिम कॉरिडॉर्सवर बहुपर्यायी इंधन ऊर्जा स्थानके 6,000 कोटी. बहुपर्यायी इंधन ऊर्जा स्थानके लक्षात येतंय का?
देशामध्ये प्रथमच 20 LNG stations 200 कोटी, 1500 E20 retail outlet 225 कोटी, 500 जलद इलेक्ट्रिक वाहने चार्जिंग स्टेशन EVCS 75 कोटी, सोलापूर विमानतळ 65 कोटी. नमस्कार मित्रांनो, हे सगळं सांगायचं कारण असं की गेल्या 10 वर्षापासून आपण भारताची घोडदौड पाहत आहोत. किरण काजळे म्हणतात नमस्कार सर. मंगल पाटील नावाने आपले हे आहेत त्यांचे, ते म्हणतात नमस्कार सर. सगळ्यात महत्त्वाचं अभिनंदन तुम्हाला सांगलीकर, तुम्ही आज तिथं समर्थनाचं निवेदन देऊन आलात. ठीक आहे. मेक इन इंडिया हा उपक्रम विशेष आहे. याचे कारण म्हणजे यामुळे गरिबांना मोठी स्वप्ने पाहण्याचे आणि आकांक्षा बाळगण्याचे बळ मिळाले आहे. या उपक्रमाने त्यांना ते साधनसंपत्तीचे निर्माते बनू शकतात हा आत्मविश्वास दिला आहे. लक्षात येते का तुमचं? भारत नवोन्मेषाचे ऊर्जाघर, मेक इन इंडियाची दशकपूर्ती झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही म्हणाल की आज असं का थंबनेल टाकलेलं आहे की अरब देश 1800च्या शतकातली त्यांची परिस्थिती आणि आज 21व्या शतकातला अरब देश. तर जुमा खोंडे नमस्कार सर म्हणतात. सौरभ पाटील म्हणतात आम्ही आज सांगली जिल्ह्यामधून समर्थन निवेदन दिले आहे, त्याचे फोटो तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवले आहेत.